श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण वसंत पंचमी याविषयी बोलणार आहोत. म्हणजेच उद्या वसंत पंचमी आहे, तर वसंत पंचमीला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही एक गोष्ट करायची आहेच. त्याचप्रमाणे आपल्या मुलाच्या अभ्यासामध्ये जी काही प्रगती करायची आहे ती प्रगती टिकवून राहावी यासाठी आपल्याला सरस्वतीचे मातेचे स्मरण करून आपल्याला या दिवशी काही छोटे मोठे उपाय करायचे आहेत. तर ते उपाय काय आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहेत. त्याचप्रमाणे वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला आवर्जून ही एक वस्तू घरी आणायची आहे. तर वसंत पंचमी हा सण माता सरस्वतीचा आपण प्रकट दिन म्हणून देखील साजरा करतो. त्याचप्रमाणे माता सरस्वतीची पूजा केल्याने शिक्षण आणि कला क्षेत्रात आपल्याला भरपूर प्रमाणात यश मिळते. वसंत पंचमीच्या दिवशी आपण काही उपाय देखील करणार आहोत. त्याचप्रमाणे या सणाला विशेष महत्त्व आहे. माता सरस्वतीचा प्रकट दिन म्हणून देशभरात थाटामाटात हा सण देखील साजरा केला जातो. 2025मध्ये रविवारी 2 फेब्रुवारी रोजी वसंत पंचमी साजरी केली जाईल. धार्मिक शास्त्रानुसार हा दिवस शिक्षण, बुद्धिमत्ता आणि कलाक्षेत्रात प्रगतीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. वसंत पंचमीच्या या दिवशी देवी सरस्वतीची भक्तिभावे पूजा करून काही विशेष उपाय केल्यास मुलांना शैक्षणिक क्षेत्रात यश आणि प्रगती होईल. काही उपाय केल्यास मुलांना यश प्राप्ती होईल, तसेच त्यांना शैक्षणिक क्षेत्रात प्रगती करता येईल. तर जाणून घेऊया आपण कोणते उपाय करणार आहोत. त्याचप्रमाणे वसंत पंचमीचा जो काही शुभ मुहूर्त आहे तो म्हणजे पंचांगानुसार महिन्याची शुक्ल पंचमी तिथी रविवारी 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:14 वाजता सुरू होणार आहे. त्याचवेळी ही तारीख दुसऱ्या दिवशी म्हणजे 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:52 वाजता संपणार देखील आहे. त्याचप्रमाणे उदयतिथीला विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीत 2 फेब्रुवारी रोजी देशभरात वसंत पंचमीचा सण देखील साजरा केला जाणार आहे. वसंत पंचमीला हे उपाय मुलांनी नक्की करा. वसंत पंचमीला मुलांनी पूजा करावी. आपल्या मुलाने वसंत पंचमीच्या दिवशी विद्येची देवी सरस्वतीची पूजा करणे खूप शुभ मानल्या जाते. तसेच पूजेच्या वेळी मुलांनी माता सरस्वतीला पिवळी फुले, पिवळे केशर इत्यादी अर्पण करावेत. याशिवाय गोड पिवळा तांदूळ देवीला अर्पण करणे फार महत्त्वाचे आहे. असे केल्याने देवी सरस्वती माता प्रसन्न होते आणि तुम्हाला मुलांच्या मानसिक विकासासाठी आशीर्वाद देते असे देखील म्हटले जाते.
त्याचप्रमाणे मुलांनी वसंत पंचमीला या मंत्राचा आवर्जून जप करायचा आहेच. त्याचप्रमाणे आईने आपल्या मुलाच्या जिभेवर हा एक मंत्रामधील एक शब्द देखील लिहायचा आहे. तर वसंत पंचमीच्या दिवशी घरी आणा ही एक वस्तू म्हणजे आपण त्या दिवशी मध घरी आणायचं आहे आणि मध घरी आणल्यानंतर आपण एखाद्या अगरबत्तीच्या काडीने किंवा आगपेटीच्या काडीने त्याला समोरून कापूस लावून आपण आपल्या मुलाच्या जिभेवर एम लिहायचं आहे. तर एम कसं लिहिणार, तर ए एडक्याचा ए लिहायचा आहे, त्यावर एक मात्रा देखील द्यायचा आहे आणि एक टिंबा देखील द्यायचा आहे. असा एक शब्द आपल्या प्रत्येक आईने आपल्या मुलाच्या जिभेवर लिहायचा आहे आणि मुलाला सरस्वती मातेच्या समोर बसून त्या सरस्वती मातेला पिवळ्या रंगाचा भात हा नैवेद्य म्हणून दाखवून आणि त्यासमोर मुलांना 108 वेळेस ह्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तर वसंत पंचमीच्या या विशेष दिवशी पूजेदरम्यान देवी सरस्वतीला पांढरे चंदन अर्पण केल्यानंतर मुलांनी ओम ऐं सरस्वतेय ऐं नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. या उपायाने शैक्षणिक क्षेत्रात यश मिळते असे देखील मानले जाते. तसेच ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासात अडथळे येत आहेत त्यांच्या अडचणी या मंत्राच्या सगुणाने दूर होतात. त्याचवेळी प्रगतीचे मार्ग मोकळे होऊ लागतात. त्याचप्रमाणे कोणता मंत्र म्हणायचा आहे, तर हा मंत्र म्हणायचा आहे. मी पुन्हा तुम्हाला एकदा या मंत्राचा उच्चार करून दाखवते. ओम ऐं सरस्वते ऐं नमः या मंत्राचा आपण प्रत्येक आईने प्रत्येक मुलाकडून 108 वेळा म्हणून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे वसंत पंचमीच्या दिवशी आपण काही गरजू मुलांना देखील शैक्षणिक क्षेत्राचे जे काही साहित्य आहे ते देखील दान करणार आहोत. हा देखील छान उपाय आहेत. तर या दिवशी मुलांना शिक्षणाशी संबंधित वस्तू जसे की पुस्तक, पेन इत्यादी गरजूंना दान करा. मुलांनी आपली वह्या व पेन माता सरस्वतीच्या चरणी अर्पण करावे, मग ते गरजू विद्यार्थ्यांना दान करा. या उपायाने मुलांमध्ये परोपकाराची संस्कृती विकसित होते, वाणी दोष दूर होतात आणि त्यांची स्मरणशक्ती देखील वाढते. शिवाय ते बुद्धीलाही धार देऊ शकते आणि यामुळे मुलांचे मन अध्यात्माकडे देखील वळल्या जाते. तर अशा प्रकारे आपल्याला वसंत पंचमीच्या दिवशी माता लक्ष्मीला पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करून त्यांची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाचं फूल देखील माता सरस्वतीला आपण अर्पण करणार आहोत. त्याचप्रमाणे केशराचा चंदनाचा टिळा देखील माता सरस्वतीला आपण लावणार आहोत आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र दान करून, त्याचप्रमाणे मुलांना पाहिजे, गरजू मुलांना पाहिजे त्या वस्तू आपण दान करून या देऊन मुलांची, आपल्या मुलांची चांगल्या प्रकारे प्रगती देखील करून घेऊ शकतो. जर का माझी माहिती तुम्हाला माहितीपूर्ण वाटली तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.